काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. शिरपूरचे तुकाराम गुरु गावी जाण्यास निघाले त्यावेळी तुकाराम गुरूंना श्री महाराजांनी धोतर, सदरा, उपरणे दिले व मस्तकावर फेटा बांधून काही पैसेही दिले. मायबाईंनीही त्यांना भरपूर शिधा बांधून दिला. जाताना त्यांनी महाराजांना व मायबाईला नमस्कार केला. निरोप घेताना त्यांचा कंठ दाटून आला होता. ते मायबाईंना हात जोडून म्हणाले, मायबाई, महाराजांना माझं हे भविष्य आधीच कळलं होतं, म्हणूनच त्यांनी मला येथे आग्रहाने ठेवून घेतलं व आजारपणात औषधोपचार व माझं सर्व पथ्यपाणी सांभाळलं आणि सर्व प्रकारची शुश्रूषा करून मला कायमचं ऋणी करून ठेवलं. मला आराम पडावा म्हणून आपण श्री रामानंद महाराजांची करुणा भाकली. आपण श्री रामानंद महाराजांना श्री रामरायाला केलेल्या प्रार्थनेने व महाराजांनी दिलेल्या सततच्या रामनामाच्या भेषजानेच या दुखण्यातून मी वाचलो व पूर्णपणे स्वस्थ झालो. त्यांनी दिलेला हा नामौषधीचा काढाच आता माझी भवरोगातून मुक्तता करणार आहे. नंतर वळून पुन्हा श्री महाराजांना नमस्कार करण्यास वाकले तसे श्री महाराजांनी त्यांना उठवून गाढ आलिंगन दिले. रामनामाचे गायन करीत त्यांनी आपल्या गावी प्रयाण केले. श्री महाराजांची ही आठवण त्यांनी आपल्या हृदयात कायम कोरून ठेवली होती. असो. श्री महाराजांच्या आत्या सरस्वतीबाई उर्फ धोंडा आत्या पूर्वीच्या मेहकर तालुक्यातील अंजनी खुर्द नावाच्या एका छोट्या गावात श्री तुकारामपंत अंजनकर या मध्यम स्थितीतील सद्गृहास दिल्या होत्या. म्हणजे हे तुकारामपंत श्रींचे मामाच झाले. धोंडा आत्याला काही वर्षांपूर्वी अहेवमरण आलं होतं. तुकाराम पंतही आता वार्धक्याकडे झुकू लागले होते. आता 80 वर्षाचे होत आले होते. ते आता 80 वर्षांचे होत आले होते. श्री महाराजांवर त्यांचं नितांत प्रेम होतं. श्री महाराजांचं आध्यात्मिक जीवन बघून त्यांच्याबद्दल त्यांना विशेष आदर होता व त्यांच्यावर श्रद्धाही होती. त्यांना श्री प्रल्हाद महाराजांच्या मुखातून श्रीमद भागवत श्रवण करण्याची इच्छा होती. त्याप्रमाणे त्यांच्या मुलाने म्हणजे श्री महाराजांचे आतेभाऊ केशवरावांनी श्री महाराजांना त्यांची इच्छा सांगितली व महाराजांनी लगेच त्यास संमती दिली. त्याप्रमाणे इसवी सन 1935ला त्यांच्या घरी अंजनीला भागवत सप्ताह करण्याचे ठरले.
ठरल्याप्रमाणे भागवत सप्ताहास प्रारंभ झाला. श्री महाराज सकाळी ग्रंथपूजन करून संहिता वाचन करीत आणि दुपारी त्यावर विवेचन करीत असत. आधीच भागवत गोड व त्यातून ते श्री महाराजांच्या मुखपंकजातून आल्याने अमृताहूनही अधिक गोड वाटे. तुकाराम पंतांचा एक 4-5 वर्षांचा पांडुरंग नावाचा नातू रोज श्री महाराजांच्या पुढेच भागवत श्रवणास बसे आणि एकाग्र चित्त करून एकटक सारखा श्री महाराजांकडेच पाहत असे. भागवत विवेचन संपल्यावरही सारखा त्यांच्या आसपास राही. त्यांना सोडून त्याला दुसरीकडे जावंसं वाटत नसे. एक दिवस पांडुरंगाची आई सौ लक्ष्मीबाईंनी त्याला सहज विचारले, अरे पांडुरंगा, तू एकसारखा टक लावून काय पाहतोस? तेव्हा तो 4-5 वर्षाचा पांडुरंग म्हणाला की मी श्री महाराजांकडे पाहत असतो. त्यांच्याकडे एकसारखं पाहण्यात मला खूप आनंद वाटतो, म्हणून एकसारखे त्यांच्याकडेच पाहावे वाटते. श्री महाराजही सतत त्याचं निरीक्षण करीत होते. या छोट्या पांडुरंगाची एकाग्रता बघत होते. चौथ्या दिवशी महाराज त्याला म्हणाले, बाळ, जा, स्नान करून माझ्याकडे ये. तो सांगितल्याप्रमाणे लगेच स्नान करून महाराजांजवळ गेला. तो जवळ आल्यावर श्री महाराजांनी त्याला आपल्या जवळच्या आसनावर बसवून घेतले व त्याला मांडीवर हात ठेवून ताठ बसायला सांगून श्री महाराजांनी त्याच्या मस्तकावर आपला कृपाहस्त ठेवला. श्री महाराजांचा कृपास्पर्श होताच त्याची तात्काळ समाधी लागली. इकडे श्री महाराजांनी आपले संहिता वाचन सुरू केले. या बाळ पांडुरंगाचे नेत्र अर्धोन्मीलित झाले. सर्व इंद्रिय आत्मानंदात तल्लीन झाली. त्याला त्या बालवयात श्री महाराजांनी समाधी सुखाचा लाभ करून दिला. येणारे जाणारे व घरातील सर्व लोक आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. घटका दोन घटकेत तो पूर्ववत हालचाल करेल असं सर्वांना वाटत होतं, परंतु श्री महाराजांचं संहिता वाचन संपलं तरी तो त्याच अवस्थेत होता. त्याची समाधी लागून 3 तास उलटले होते. आता श्री महाराजांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला तेव्हाच तो समाधी अवस्थेतून बाहेर येऊन त्याने डोळे उघडले. श्री महाराजांनी किंचितसं स्मित करून त्याच्याकडे पाहिलं. त्यानेही तसंच स्मित केलं. त्याच्या मुखावर एक वेगळाच आनंद विलसत होता. डोळे उघडताच त्याने श्री महाराजांच्या पायावर डोके टेकवून त्यांना नमस्कार केला. डोळ्याची पापणीही न हलवता सतत 3 तास एकाच अवस्थेत त्याला असं बसलेलं पाहून सर्व आश्चर्यचकित झाले. त्याच्या पित्याने त्याला, पांडुरंगा, तू डोळे लावून इतका वेळ आत काय पाहत होतास म्हणून विचारले. तेव्हा तो श्री महाराजांच्या कृपेने मला केवळ तेथे ठेवलेल्या रामाच्या फोटोकडे बोट दाखवून हे रामच दिसत होते असं म्हणाला. तेव्हा श्री महाराजांच्या आध्यात्मिक सामर्थ्याची जाणीव या सर्वांना प्रकर्षाने झाली. असो. साधक हो, तीर्थस्वरूप तुकाराम पंतांना परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी संन्यास दीक्षा ग्रहण करून मोक्षपदाची प्राप्ती करून दिली. तो प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.